नवनाथ महागाथा, आत्मजागृतीची अमर कथा. नमस्कार भक्तजन हो, आज आपण अशा एका दिव्य परंपरेच्या स्मरणासाठी एकत्र आलो आहे, जी परंपरा केवळ योगाची नाही, केवळ चमत्काराची नाही, तर ती आहे आत्मशक्ती जागविणारी, जीवनाला दिशा देणारी आणि मनाला शांत करणारी. ही कथा आहे नवनाथांची. भारतभूमी ही संतांची भूमी आहे. या भूमीवरती असंख्य योगी, सिद्ध पुरुष जन्माला आले, पण ज्यांनी योगविद्येचा दीप प्रज्वलित करून संपूर्ण जगाला मार्गदर्शन केले, ती महान परंपरा म्हणजे नाथ संप्रदाय. या परंपरेचा उगम आदियोगी भगवान शिव यांच्याकडून झाला असे मानले जाते. शिवांनी पार्वती मातेला योगाचे परमगूढ ज्ञान दिले आणि त्या ज्ञानाची अखंड ज्योत पुढे नवनाथांनी पेटती ठेवली आहे. दादा गुरु मच्छिंद्रनाथ, समुद्रातून प्रकटलेले ज्ञान. कथा सांगते, एकदा भगवान शिव समुद्रकिनारी पार्वती मातेला योगशास्त्र सांगत होते. त्यावेळी ते गूढ ज्ञान केवळ पार्वतीसाठी होते, पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. समुद्रातील एका माशाच्या कानावर ती दिव्यवाणी पडली. त्या माशात जागृती झाली. त्या ज्ञानाने तो मासा सिद्ध झाला आणि त्यातून प्रकट झाले मच्छिंद्रनाथ. ही कथा आपल्याला शिकवते, ज्ञानासाठी परिस्थिती अडथळा नसते. जिथे श्रद्धा आहे तेथे परमेश्वर स्वतः मार्ग दाखवतो. मच्छिंद्रनाथांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले. त्यांनी लोकांना योग साधना, संयम आणि सत्यता मार्ग शिकवला. गोरक्षनाथ, गुरुसेवेचे तपस्वी उदाहरण. मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते गोरक्षनाथ. गोरक्षनाथांनी कठोर तप केले. त्यांनी आपल्या गुरूंची सेवा केली. त्यांच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार घडले, पण त्यांनी कधीही चमत्काराचे प्रदर्शन केले नाही. त्यांनी सांगितले, मन जिंकलं की जग जिंकलं. गोरक्षनाथांनी हठयोगाची परंपरा पुढे नेली. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, अन्याय आणि भेदभाव या विरुद्ध उभे राहून मानवतेचा संदेश दिला. भर्तृहरिनाथ, वैराग्याचे दिव्य शिकवण. राजवैभवामध्ये जगणारे एक राजा, सत्ता, संपत्ती, ऐश्वर सगळं काही असूनही मन अस्वस्थ. ते होते भर्तृहरिनाथ. एका प्रसंगाने त्यांच्या आयुष्याला कलाटणी दिली. त्यांना जागवलं, सुख राजवाड्यात नाही, सुख मनात आहे. त्यांनी सिंहासनाचा त्याग केला. राजशाही वस्त्रे काढून साधूंची काषाय वस्त्रे धारण केली. ही कथा आपल्याला सांगते, वैराग्यामध्ये संसार सोडणे नाही, तर मोह सोडणे होय.
गहिनीनाथ हे अत्यंत ज्ञानी योगी होते. महाराष्ट्रातील संत परंपरेवर त्यांचा मोठा प्रभाव होता. त्यांनी लोकांना सांगितले, देव शोधायला डोंगरा दऱ्यामध्ये जाऊ नका, तो तुमच्या अंतर्करणामध्येच साठलेला आहे किंवा अंतर्करणामध्येच आहे. इतर नाथांची तेजस्वी परंपरा. नाथ परंपरेमध्ये इतर सिद्ध योगी जालंधरनाथ, कानिफनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ या सर्वांनी योग, तपश्चर्या आणि लोककल्याणासाठी आयुष्य अर्पण केले. त्यांचा संदेश स्पष्ट होता: सत्य, संयम, साधना आणि सेवा करणे. नवनाथांचे तत्वज्ञान आजच्या काळासाठी. आज आपण आधुनिक युगामध्ये जगतो. मोबाईल, स्पर्धा, पैसा, प्रतिष्ठा या सगळ्यांचा मागे धावताना आपण स्वतःला विसरतो. ताण वाढतो, चिंता वाढते, असंतोष वाढतो. अशा वेळी नाथांची महागाथा आपल्याला थांबवायला शिकवते. ती सांगते, स्वतःकडे पहा, मन शांत करा, गुरुचा आदर करा, अहंकार सोडा. नाथांचा आपणासाठी अंतिम संदेश, आत्मजागृतीचा हाक. प्रिय श्रोत्यांनो, नवनाथांची महागाथा ही फक्त कथा नाहीये, ती आहे जीवनाचा मार्ग, ती आहे आत्मविश्वासाची ज्योत, ती आहे अंतर्मनाची किंवा अंतर्मनातील देवाला जागवण्याची प्रेरणा. चला, आपण सगळे मिळून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया, डोळे मिटूया, मन शांत करूया आणि एकच घोषणा करूया.